आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या 1 तारखेपासून म्हणजेच 1 जून पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच 1 तारखेला पैशांशी संबंधित व इतर अनेक नियमांमध्ये बदल होतात, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर पडतो. जेमतेम 6 ते 7 दिवसांनी जून महिना सुरू होणार आहे. शनिवार 1 जून 2024 पासून अशाच काही महत्त्वाच्या नियमात बदल होणार आहेत. यातील काही नियमांचा थेट परिणाम तुमच्या रोजच्या जीवनमानामध्ये होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया येत्या 1 तारखेपासून कोणकोणते नियम बदलणार आहेत. नंबर 1, अल्पबचत योजनेच्या व्याजदरात बदल. PPF, किसान विकास पत्र KVP आणि सुकन्या समृद्धी योजनेसारख्या बचत योजनेचे व्याजदर दर तिमाहीत म्हणजे दर 3 महिन्याला बदलतात. त्यामुळे आता येत्या 1 तारखेला नवीन व्याज दरांबाबतीत सरकारच्या नियमांकडे बचत योजनेच्या खातेदारांचे लक्ष लागून आहे. नंबर 2, वाहन चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स बाबतीत मोठी बातमी. सरकारने आता वाहन चालक परवाना म्हणजेच लायसन्स काढण्याच्या नियमात बदल केला आहे. आता तुम्हाला लायसन्स काढण्यासाठी सरकारी प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अर्थात RTO ऑफिसच्या फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. आता येत्या 1 तारखेपासून म्हणजेच 1 जून पासून तुम्ही कोणत्याही मान्यता प्राप्त ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूल मध्ये लायसन्ससाठी नोंदणी करू शकता, कारण सरकारकडून आता खाजगी संस्थांना टेस्ट घेण्यास आणि प्रमाणपत्रे देण्यास अधिकृत करण्यात आले आहे. हा नवीन नियम येत्या 1 जून पासून लागू होणार आहे. नंबर 3, गॅस सिलेंडरच्या किमती. सरकारी तेल कंपन्या BPCL म्हणजेच Bharat Petroleum Corporation Limited, Bharat Gas, IOCL म्हणजेच Indian Oil Corporation Limited, Indian Gas आणि HPCL Hindustan Petroleum Corporation Limited म्हणजेच HP gas या कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 1 तारखेला घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. येत्या 1 तारखेला देखील म्हणजे शनिवार येत्या 1 जून रोजी देखील सरकारी तेल कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार यावेळी गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.